सकाळची एवढी घाई गडबड असते ना की काही सुचतच नाही केव्हा केव्हा, कारण की मला बनवायची होती बटाट्याची भाजी आणि मी आता प्लॅन चेंज करून मितालीला पाहिजे होतं आलू पराठे, तर त्याच्यासाठी आता मी तयारी करते. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे सकाळचा ना माझा चपात्यांचा एक टन ना झालेला आहे, म्हणजे जे बाहेर द्यायचे होते चपात्या त्या देऊन झालेल्या आहेत आणि थोड्याशा एक्स्ट्रा चपात्या मी बनवून ठेवलेल्या आहेत. आणि मी विचार केला की आता ना मी बटाट्याची भाजी, उकड बटाट्याची भाजी म्हणजे आमच्याकडे सोल बटाटा म्हणतात, म्हणजे पिवळी भाजी असते ना त्याला, तर ती मी भाजी बनवणार होते. पण मिताली बोलली की मम्मी आलू पराठे बनव ना, भाजी वगैरे नको बनवूस. मग मी प्लॅन चेंज केला आणि मग आता इथे सेम मला आता तेच कांदा टोमॅटो वगैरे सगळं काट कट करून, टोमॅटो नाही घालत मी पिवळ्या भाजीमध्ये, सोल बटाट्यामध्ये टोमॅटो नाही घालत. तर ना इथे मी सगळं मला तयारी करायचीच होती. मग मी बोलले चल जाऊ दे, ठीक आहे बरं, बटाटे तर उकडून झालेलेच आहेत ना. मग मी आता आलू पराठा, आणि आलू पराठे बोललं ना की आमच्या घरामध्ये म्हणजे आयुषचं आणि मितूचं तर एकदम फेवरेट आहे की म्हणजे आमच्या घरात म्हणजे मनोहर वगैरे पण खातो, पण असं नाही की आलू पराठा आवडतच नाही असं नाही, म्हणजे आलू पराठा खूप फेवरेट आहे. तर म्हणजे मी केले असते आणि वेस्ट झाले असते असं काय नाही, म्हणजे खाल्लेच नसते असं काय प्रकार नाही आहे. त्यामुळे ना मी बोलले चला आता हातोहात बटाटे वगैरे उकडलेले आहेत, तर ते मी मस्तपैकी सोलून वगैरे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी ना बारीक अशी मिरची कट केलेली आहे आणि अद्रक किसलेला आहे तो घातला, भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ह्याची टेस्ट वाढवण्यासाठी थोडंसं ना आपला चाट मसाला असतो ना तो घालायचा, म्हणजे घालायचं म्हणजे तुम्ही घालू शकता किंवा घालता की नाही मला माहीत नाही, पण मी घातलेला आहे ते. त्याच्यानंतर ना आमचूर पावडर थोडीशी घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि ते धनेजिरे पूड होती ना ती मी थोडीशी घातलेली आहे. मस्तपैकी छान असं ना ते स्मॅशरने ना मस्तपैकी मी जे बटाटे उकडलेले होते ना छान असं त्याचं गरगाट करून घेतलेलं आहे. गरगाट म्हणजे असं मॅश स्मॅश करून घेतलेलं आहे आणि छान असं म्हणजे त्या आता हे ह्याला लागलेलं होतं ना स्मॅशरला, त्याला मी मस्तपैकी चपातीचा एक हुंडा घेतला आणि सगळं ना त्याचं बटाटा जेवढा लागलेला होता ना ते सगळं त्या चपातीच्या पिठाला काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना आता हाताने मला हे सगळं ना मळून घ्यावंच लागलं असतं, बटाटा सगळा मिक्स करून घ्यावा लागला असता, कारण का ते स्मॅशरने काय केलं असतं फक्त बटाटाचाच चुरा झाला असता, ते मसाला सगळं लागलेला आहे. पण असं जोपर्यंत मळून घेत नाही ना आपण सारण बटाट्याचा तोपर्यंत सगळा तो एकजीव होत नाही. तर इथे मी ना थोडासा टेस्ट करून बघितला, खूप भारी छान झाला होता, टेस्टी झाला होता. त्याच्यानंतर ना मी इथे सगळं सारण वगैरे बाजूला बनवून ठेवलेलं आहे आणि पीठ आधीच मळलेलं होतं, त्याच्यामुळे मला एवढं काही झंझटगिरी करावी लागली नाही. म्हणजे परत ह्याच्यासाठी पराठ्यासाठी परत वेगळा पीठ वगैरे मळणं असं काय मला करावं लागलं नाही. तर फटाफट ह्याच्यामध्येच ना मितूला पण टिफिनमध्ये द्यायचे होते आलू पराठे आणि नाश्त्याला पण द्यायचे होते. पण ना इथे झालं काय, माझं थोडंसं सारण वगैरे बरे बनवेपर्यंत ना उशीर झाला होता थोडासा. तर मिताली मला इथे येऊन तेच बोलते, मम्मी लवकर लवकर होईल का, मला उशीर होतो आहे. आणि ना इथे माझी तीच घाई चाललेली आहे की जेणेकरून फटाफट माझं लवकर होऊन जाईल. आणि मितालीचं ॲक्च्युली मिताली जॉबला जात होती ना, तर आज तिचा लास्टचा दिवस आहे. ती जॉबला लागली कधी आणि तिचा जॉब सुटला कधी ना, <laughs> त्याच्यामागे ना एक कारण आहे. म्हणजे जी जॉबला तिकडे लागलेली आहे आणि तिचं आता स्टार्टिंगच होती ना, तर ते कॉलिंगचं वगैरे तिचं जॉब होतं ना, तर तिला ना खूप टार्गेट वगैरे आणि पहिलाच म्हणजे एकतर नवीनच काम आणि त्याच्यामध्ये मुलांना टार्गेट वगैरे दिलं ना, ती लोकं ना अशी एकदम हे होतात की मम्मी मला टार्गेट वगैरे, म्हणजे ती पप्पांशी मनोहरशी वगैरे पण ती बोलून झालेली आहे की असं टार्गेटचं वगैरे ना मला कॉलिंग वगैरे खूप कंटिन्यू करायला लागतं, तर ते मला जमत नाही म्हणून. तर आमचं काय प्रेशर नव्हतं तिला, तिला स्वतःच म्हणजे ती मनाने गेली होती की मी जॉब बघते आणि मग नंतर कॉलेजवरून जॉबला जाईल. तर तिचं ते स्वतः स्वतःच तिने ठरवलं होतं जॉबला जायचं आणि स्वतः स्वतःच ठरवलं आता बस रिटायरमेंट घ्यायची. जॉब लागला आणि लगेच रिटायरमेंट पण झाली. <laughs> तर आज ना ती फक्त कंपनी सॉरी त्या ऑफिसमध्ये जाऊन सांगणार होती की मी नाही येत आहे म्हणून आजपासून, आणि त्यांचं थोडंसं काय प्रोसेस असते ती ती तिला फॉर्मॅलिटी सगळी करायची होती, त्यासाठी तिला जावं लागलं होतं. त्यासाठी हाफ डेपर्यंत ती ऑफिसमध्ये ना थांबलीच असते, म्हणून मी ना तिला हे आलूचे पराठे दिले होते बांधून की जेणेकरून म्हणजे उशीर झाला तर म्हणून ना तिला मी टिफिन दिला होता. तर इथे तिला टिफिन वगैरे दिलेला आहे, तिचा नाश्ता पण झालेला आहे. आणि आता माझा, मनोहरचा आणि आयुषचा नाश्ता होता. आयुष आज कॉलेजला नाही जाणार कारण की त्याची उद्यापासून ना एक्झाम चालू आहे, त्यासाठी त्याला ना स्टडी लीव दिलेली आहे कॉलेजमधून. तर इथे ना त्याचा अजून पराठे वगैरे बनवायचे बाकी होते. आणि पराठे कसे असतात ना, मस्तपैकी गरम गरम जेव्हा तव्यातून काढून प्लेटमध्ये आली ना की जाम भारी टेस्टी लागते. त्याच्याबरोबर दही वगैरे होतं, पण मनोहरला इथे पाहिजे होतं तिखट चटणी, म्हणजे दह्याबरोबर मिक्स करून त्याला ती जाम भारी आवडते दह्याबरोबर. पहिल्यापासून तो ना म्हणजे त्याची स्टोरी तो केव्हा केव्हा सांगतो ना की आम्ही गावी होतो तेव्हा आमच्याकडे म्हैशी वगैरे होत्या, मग आम्ही खूप दही वगैरे खायचो, मग दह्यामध्ये भरपूर आम्ही काय मीठ आणि तिखट टाकायचो आणि तसं आम्ही खूप खायचो भाकरीबरोबर वगैरे. म्हणून त्याला अजूनपर्यंत ना दह्यामध्ये चटणी मीठ टाकून ना खूप खात होतो, त्याला खूप आवडीने खातो. तर तेच त्याने दही घेतलं होतं, तरी पण तो मला मागायला आला होता की अनु मला त्याच्यामध्ये चटणी पण पाहिजे आहे, म्हणजे तिखट पाहिजे आहे. तर मी त्याला ते दिलं आणि त्याच्यानंतर आता ना शेवटी राहिलेली आहे मी नाश्ता करायची राहिलेली आहे. आणि मी आता ना नाश्त्याबरोबर चहा घेते. म्हणजे मला काही असू दे नाश्त्यामध्ये, भाजी चपाती असू दे, पोहे असू दे, उपमा असू दे, इडली सांबार वगैरे काही असू दे, किंवा आलू पराठे असू दे, मला चहा हा नाश्त्याबरोबर लागतोच लागतो. तर इथे म्हणजे सगळे मस्तपैकी आलू पराठे वगैरे झालेले आहेत. फक्त आता आयुषसाठी दोन ते तीन मला बनवायचे होते, पण तो अजून उठला नव्हता म्हणून मी त्याच्यासाठी बनवायची थांबलेली. मी नाश्ता करून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढे सगळं ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. तोपर्यंत आयुष पण उठलेला, त्याला पण पराठे बनवून दिलेले आहेत. आणि बाकी पुढची कामं तुम्हाला माहितीच आहे की बाबा आता फक्त नाश्ता करून आपल्याला आरामात बसायचं तर नाही आहे, पुढे कंटिन्यू आपल्याला सगळं क्लिनिंग वगैरे चालू झालेलं आहे माझं. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता करून आल्याच्यानंतर इथे ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. थोडीशी नाश्त्याची भांडी वगैरे पडतात, भांड्यांचं तर विचारायचंच नाही. म्हणजे तुम्ही कितीही वेळा अगदी पूर्ण ओटा क्लीन करून, प्लॅटफॉर्म क्लीन करून, परत ते भांडी वगैरे बेसिंग सगळी क्लीन करून बाहेर जात नाही ना, तोपर्यंत त्या बेसिनमध्ये ना एक चमचा तरी पडतोच. भांड्याला अगदी सांधाच नसतो, ते कंटिन्यू घासायची असतात, पडलेलीच असतात. बेसिन आपला म्हणजे माझा तर बेसिन कधी असा रिकामा नाहीच की बाबा आज मस्तपैकी पूर्ण बेसिन रिकामा आहे. त्यासाठी ना भांड्यांचं काय विचारायचंच नाही. त्याच्यानंतर चला किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि मग मी इथे आलेले आहे झाडू आणि मला लादी वगैरे पुसायची होती ना, तर इथे पहिला मस्तपैकी सगळं झाडू कानाकोपऱ्याने झाडून वगैरे घेतलेलं आहे. ॲज युजल नेहमीप्रमाणे जे आपण सगळेच जणं करतो, मस्तपैकी सकाळचा पहिला झाडू कानाकोपऱ्यातूनच गेला पाहिजे आहे ना. तर इथे मस्तपैकी पहिला सगळं छान असं झाडू वगैरे मारून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे हा कचरा बघू शकता ना, हा घरातला कचरा नाही आहे. झाडूमधून जो पडतो ना भुसा, तो भुसा अजून पण म्हणजे आता झाले जवळजवळ पंधरा दिवस झाले झाडू मी यूज करतेही, पण त्याच्यातून ना ते भुसा इतका म्हणजे मी तुम्हाला दाखवलं पण होतं की मी झाडू पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. त्याच्या जी प्लास्टिकची बॅग असते ना त्याच्यामध्ये पण झाडून घेतलेलं, बाहेर पण झाडलेलं, तरी पण माझं इतका त्या झाडूमधून अजून पण कचरा पडतोच. तर चला इथे माझी आता झाडू वगैरे मारून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे पुढचं अजून मला थोडंसं काम आहे, म्हणजे किचनमध्ये काल रात्री ना याचं पीठ आलं होतं, गव्हाचं पीठ मी ऑर्डर केलं होतं, तर ते काल रात्री आलं होतं आणि ते मी ना डब्यात भरलं नव्हतं. तर आता हे मला ते सकाळी काम लागलेलं आहे. म्हणजे इथे लादी वगैरे पुसायच्या अगोदर मी विचार केला की पीठ वगैरे सगळं भरून घेते. एकदा लादी पुसून झाली आणि पीठ भरायला गेलं ना तर थोडंसं पीठ वगैरे सांडतंच माझ्याकडनं, कारण का ते पिशवी जेव्हा डब्यात भरते ना तेव्हा ते एकदम फटकन खाली बसलं ना की पीठ वरती उडतो. म्हणून मी ना आधीच ते पीठ वगैरे भरण्याचं काम करून घेतलेलं आहे. आणि आता पुढचं काम म्हणजे मी पूर्ण लादी वगैरे पुसून घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते बघा, हे झाड मी ना कट करणार होते जास्वंदाचं, पण मी तुम्हाला बोलले ना की एक कळी येते फक्त ह्याला, तर ती एकच फूल आलेलं आहे. त्याच्यानंतर हा आज मंगळवार असल्यामुळे ना हा जास्वंदीचा फूल गेलेला आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती. तर इथे बघा मस्तपैकी मनोने दिवाबत्ती वगैरे करून तो जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला घातलेला आहे.
तर आता मस्त मी पण मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेली आहे, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मला पहिल्यापासून सवय आहे, जोपर्यंत झाडू कटका वगैरे सगळं घरातली क्लिनिंग वगैरे होत नाही मी आंघोळ वगैरे करत नाही, कारण का परत मग ते घामाघूम व्हायला होतं. आणि लादी वगैरे पुसताना मी ना बसून वगैरे लादी पुसते ना, तर त्याच्यासाठी परत माझं त्या पाण्यामध्ये कपडे वगैरे म्हणजे गाऊन वगैरे खराब होतं, त्याच्यामुळे ना मी लादी वगैरे पुसून मग मी आंघोळ वगैरे करून घेते. असं होतं की खूप म्हणजे केव्हा तरी लवकर कामाला जायचं असतं किंवा मी काहीतरी काम असेल, बाहेर जायचं असेल ना, तर मी आंघोळ करून नंतर मग होतं असं, पण ते खूप कमी होतं. त्याच्यानंतर लादी वगैरे पुसणं पण मोस्ट म्हणजे शक्यतो मी जेव्हा घरी असते ना तेव्हा मी अशीच करते किंवा थोडंसं उशिरा कामाला जायचं असतं तर मी मग शक्यतो लवकर जरी जायचं असेल ना तरी पण मी सगळं कामं करून मग आंघोळ करून मगच पुढची तयारी करते कामाला वगैरे जायची. तर चला असो, हे तर होतच असतं, हे माझी रोजची कामं आहेत अशीच. <laughs> तर तुम्ही कसं करता मला माहिती नाही, कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठल्या पद्धतीने म्हणजे आंघोळ वगैरे करून नंतर घर वगैरे झाडाला घेता का झा घर झाडून वगैरे झाल्याच्यानंतर मग आंघोळीला वगैरे जाता. पण मी तर पहिल्यापासून अशीच करते. तर चला असो, इथे पुढे आता ना मी जेवणाची एक तयारी करते. म्हणजे मी एका साईडला डाळ कुकरला लावलेली आहे आणि दुसऱ्या साईडला मी ना फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर इथे फ्लावर आहे ना पहिला मी गरम पाण्यामध्ये घालून एका साईडला ठेवले होते आणि आता इथे अशीच तिखट साधी भाजी बनवणार आहे फ्लावरची. जसं फोडणीला तुम्ही बघितलं असेल, राई, जिरा, कांदा, टोमॅटो, बटाटा, त्याच्यानंतर हे सगळे सुके मसाले, चवीप्रमाणे मीठ आणि ते परतत असतानाच मग मी मध्ये फ्लावर घातलेला आहे. आणि थोडंसं माझ्याकडे ना असं थोडंसं वाटण होतं खोबऱ्याचं, अगदी थोडंसं होतं ते मी डाळीसाठी की ह्याच्यासाठी काढून ठेवलं होतं ते भाजीसाठी एखाद एका, तर ते थोडंसं उरलं होतं ना ते वाटण मी थोडंसं खोबऱ्याचं, म्हणजे त्या खोबऱ्यामध्ये पण मी काही घेतलं नव्हतं, फक्त धणे जिरे वगैरे घालून तो वाटण बनवला होता, तो मी ह्या फ्लावरच्या भाजीमध्ये घातलेला आहे. तर इथे मस्तपैकी फ्लावरच्या भाजीला फोडणी घालून दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केलं आहे, कारण का इथे मला आता दाल बनवायची आणि ही दाल मी मनोरच्या फरमाईशीने बनवते. म्हणजे त्याला ही दाल तडक्यासारखी दाल बनवलेली ना इतकी आवडते ना, म्हणजे त्याला मी ही डाळ आणि भात जर रोज खायला दिला ना तरी पण तो रोज खाईल, इतकी ही डाळ म्हणजे. आणि ही डाळ झाल्या झाल्या ना पहिला त्याला एक वाटी भरून द्यायची, तर म्हणजे हां ते एकदम म्हणजे इतका खुश होतो ना की मस्त, म्हणजे त्याला खूप आवडते ही डाळ. तर त्याच्याच आज त्याची ही फरमाईश आहे की आज दाल तडका बनव म्हणून. दाल तडका म्हणजे आपला नॉर्मल आपल्या साधंसुधं ह्याला म्हणजे ह्याला भरपूर ना ह्याच्यासाठी एकच आहे की हिंग हे लसूण आहे ना ती भरपूर मस्त की बारीक चॉप करून ती फोडणीला घालायची. म्हणजे राई, जिरा, कढीपत्ता, दोन बारीक हिरव्या चि हिरवी मिरची आहे ना ती बारीक चिरलेली, ती फोडणीला घातल्याच्या नंतर याच्यामध्ये ना मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घातलेला. आणि डाळ शिजवताना ना ह्याच्यामध्ये मी काहीच घातलं नव्हतं, फक्त थोडंसं जिरा आणि हळद घातली होती. तर इथे मस्तपैकी फोडणी झाल्याच्यानंतर कांदा टोमॅटो वगैरे घातल्याच्यानंतर थोडंसं हिंग आणि परत एकदा थोडीशी हळद घातलेली. मस्तपैकी ती त्या तेलामध्ये मी परतून घेतलेली आहे आणि मगच डाळ घातलेली आहे. ते इथे बघू शकता छान अशी डाळ माझी मस्त झालेली आहे आणि एवढीच घट्ट ठेवायची, ना ह्याच्यापेक्षा जास्त पातळ ना ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट, एवढ्या प्रमाणातच ठेवायची असते. मस्तपैकी मीठ वगैरे घालून डाळ छान तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीरला शेवटी घालणार आहे आणि एक पण उकळी काढायची आता गरज नाही आहे. झालं म्हणजे आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना एक चमचा तूप घातलेला, एक नंबर म्हणजे खूप छान अप्रतिम डाळ लागते. तुम्ही कधी पण ना डाळ अगदी साधी जरी डाळ बनवली त्यामध्ये ना तूप घातलं ना वरून तर खूप छान टेस्टी डाळ लागते. किंवा अगदी म्हणजे सगळेच खाणारे नसतील ना तर आपलाच डाळ भात घ्यायचा आणि त्याच्यावरती तूप घालायचं, खूप मस्त लागते. त्याच्यानंतर ना मी इथे बाजूला भाजी माझी होते ना ती मी अशी पळीने बघितलं बटाटा शिजला आहे का, तर छान त्याचा पण मऊसूत एकदम बटाटा शिजला होता आणि त्याच्याबरोबर फ्लावर पण छान शिजला होता. मस्तपैकी त्याच्यावरती पण कोथिंबीर वगैरे घातलेली आहे आणि माझं इथे भाजी आणि डाळ तयार झालेली आहे. म्हणजे आज मला अगदी मुलांच्या आवडीचं दोन्ही पण करायला मिळालं, दोघांच्या पण आवडीचं, म्हणजे मनोहरच्या आवडीची डाळ आणि मुलांच्या आवडीचं आलू पराठे. त्याच्यानंतर ना इथे डाळ झाल्याच्यानंतर मी इथे भात घातलेला आहे शेवटी, म्हणजे एक्स्ट्रा टोप वगैरे न काढता ज्या डाळी ज्या ज्या कुकरमध्ये डाळ शिजवलेली त्याच कुकरमध्ये मी भात घातलेला आहे. तर इथे डन, माझं आता जेवण होणार आहे. एकदम दहा मिनटामध्ये भात झाला की माझं जेवण रेडी आहे. डाळ भात आणि इथे चपाती सकाळीच बनवलेली, थोडीशी चटणी बनवलेली जी आयुषला खूप आवडते. चला तर आता इथे जेवण करून घेते आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.